हाय फ्रेंड्स, तर पप्पा गेले आहेत कोळंबीला, आई गेले आहेत आणि माझी मावस नंदन, त्यांची सासू, माझी मावस सासू गेले आहेत, म्हणजे आई तर बसले आहेत तिथं. आई ते आहे लक्ष आणि ते त्याची बहीण आहे, कोट घालून आहे ती, ते आई आहेत. मोठं मठ आहे तिथं महाराजांचं. पप्पाची पप्पाची तब्येत बरोबर नाही म्हणून मी व्हिडिओ टाकत आहे. तर आता पप्पा मंदिरात जात आहेत. आनंददेव दत्त दत्त संस्थान कोलंबी. मोठं मठ आहे इथं. खूप दिवस झाले पप्पा गेले नव्हते, तर अचानक जाणं झालं पप्पाचं आणि आईचं, अचानक गेले. तर बघा मंदिरातले दाखवत आहेत व्हिडिओ. अभिषेक चालू आहे तिथं. इकडं महाराजांच्या मूर्ती आहेत. दत्तात्रेयचा फोटो आहे, घट आहे. हे मंदिरच आहे फ्रेंड्स. आणि हे बाहेर बाहेरला आहे हे.
आता पप्पा बाहेर येत आहेत. इकडं स्वयंपाकघर आहे वाटते. मला माहीत नाही फ्रेंड्स, मी बोलून टाकत आहे व्हिडिओ, पण माहीत नाही कुठं काय आहे ते. पण याला बघून हे स्वयंपाकघरच आहे वाटते मोठं, तिथलं मोठं स्वयंपाकघर आहे. आता स्वयंपाक चालू आहे वाटते, तिथे बसून आहे त्या बाया. बाहेर आहेत पप्पा, आई बसून आहेत, मोठी आई बसून आहेत, ते भाऊ बसून आहेत, त्यांची आई बसून आहेत, ताई दिसणं झाल्या आता तिथं, बाबा पण आहेत तिथं, पप्पा आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा फ्रेंड्स. पप्पाचा आणि आईचा पण व्हिडिओ आहे इथं. बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संग. Bye friends.